माझं नाव सोनाली नितीन इनकर आहे. प्रभाग क्रमांक 7 अ मधून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची उमेदवार मी आहे. तर माझी तक्रार हीच आहे की ज्या दिवशी आम्ही फॉर्म भरला 17/11/2025 रोजी आणि 18/11/2025 रोजी आमचा फॉर्म हा अवैध ठरवण्यात आला छाननी दरम्यान. तर आमची तक्रार हीच आहे की इतर पक्षाच्या उमेदवाराची पण फॉर्म हा वैध ठरवण्यात आला, त्या काँग्रेस पक्षाच्या आहेत, तर त्यांची पण साईन पण राहिलेली आहे आणि जो सूचक आहे त्याची पण साईन राहिलेली आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं पण तेच राहिलेलं आहे आणि त्यांचं पण तेच राहिलेलं आहे, मग त्यांचा वैध आणि आमचा अवैध का ठरवण्यात आला?
त्यांनी माहितीच्या अधिकाराने मनीषा सुनील गोडसे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत 7 अ मधून, त्यांचे माहितीच्या अधिकाराने पेपर नगरपालिकेतून काढलेले आहेत. नगरपालिकेचा सही शिक्का सुद्धा त्या पेपरवर आहे आणि या पेपरचं जर अवलोकन केलं तर या पेपरवरती सूचक यांच्या सह्या कुठेही दिसत नाही आहेत आणि उमेदवारांनी एका जागेवरती सही केलेली नाही आहे. आणि असे असताना त्यांनी त्यांच्या अर्जावरती त्यांची जातीचं मांग गारुडी म्हणून उल्लेख केलेला आहे आणि कास्ट सर्टिफिकेट त्यांनी हिंदू मार म्हणून लावलेला आहे. जर का या उमेदवाराची सही, सूचकची सही नाही आहे आणि यांचा फॉर्म तर वैध ठरवून येतोय, तर आमचे जे उमेदवार आहेत त्यांचे सुद्धा फॉर्म वैध ठरवणं अत्यंत आवश्यक होता. त्यांनी काँग्रेसला किंवा इतर पक्षांना वेगळा न्याय आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांना वेगळा न्याय असा निपक्षपातीपणा करू नये असं आम्हाला निवडणूक आयोगाला सांगणं आहे. आज आम्ही या माहितीच्या अधिकारावरती निवडणूक आयोग यांना आम्ही अर्ज केलेला आहे लेखी. त्यांनी एक तात्काळ हा अर्ज बाद करावा किंवा या कारणासाठी इतर जे काही अर्ज बाद केलेले आहेत ते पुन्हा त्यांना उमेदवारी देऊन त्यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये येऊन निपक्षपातीपणाने निवडणूक होऊ देणं अत्यंत गरजेचं आहे. इतरांवर अन्याय होऊ नये ही आमची भूमिका आहे. यांना तर न्याय दिला असेल, सही नसताना सुद्धा फॉर्म दिला असेल, तोच न्याय आम्हाला सुद्धा द्यावा ही आम्ही निवडणूक आयोग यांच्याकडे विनंती करतोय.